KNH News 24.
चोरीच्या गाड्या शोधण्यासाठी राहुरी पोलिसांची विशेष मोहीम, 35 विना नंबर प्लेट वाहनांवर दंडात्मक कारवाई. राहुरी चोरीच्या गाड्या शोधण्यासाठी राहुरी पोलिसांकडून 24 सप्टेंबर 2025 रोजी विशेष तपासणी मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेदरम्यान 35 दुचाकी वाहने विना नंबर प्लेटची आढळून आली. संबंधित वाहनांवर 18,500 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली असून वाहनधारकांना नंबर प्लेट बसवून गाड्या परत देण्यात आल्या. राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत चोरीच्या गाड्या अल्पदरात विकत घेऊन विना नंबर प्लेट वापरल्या जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार तपासणी मोहीम घेण्यात आली. नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की आपल्या दुचाकी व चारचाकी वाहनांवर पुढील व मागील दोन्ही नंबर प्लेट लावाव्यात, अन्यथा दंड भरण्याची वेळ येऊ शकते. तसेच सर्व वाहनांवर योग्य नंबर प्लेट असल्यास चोरीचे वाहन शोधणे सोपे होईल, असे पोलिसांनी स्पष्ट केले. ही मोहीम पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस स्टेशनचे निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोसई सप्तर्षी स. फो. भाऊसाहेब आव्हाड, पो. हे. का. फुलमळी तसेच होमगार्ड कर्मचाऱ्यांच्या पथकाने राबवली. नवीन वाहनांवर नंबर प्लेट नसल्यानं कारवाई करण्यात आली असून शोरूममधून अशा वाहनांना रस्त्यावर आणल्यास संबंधित शोरूमवर आरटीओमार्फत कारवाई केली जाणार आहे. तसेच अल्पवयीन मुलांना वाहने चालवण्यास पालकांनी देऊ नयेत, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलिसांनी दिला आहे. KNH news 24 साठी राजेंद्र सूर्यवंशी, राहुरी.